Good morning all of you. Hi, hello, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. आजचा दिवस आहे स्पेशल माझ्या आर्यासाठी, कारण की आज तिची नाशिकची आजी आणि तिची बेबी येणार आहे तिला भेटायला. आता वाजले सकाळचे 7. माझं वर्कआउट वगैरे आवरलं आहे. आता मी बनवते, स्वयंपाकाची तयारी सुरू केली आहे. वांग्याची भाजी आणि मेथीची भाजी. वांग्याची भाजी माझ्या आर्याला खूप खूप आवडते. तिला काही नाही, फक्त भाकरी आणि वांग्याची भाजी.
सकाळी सगळे झोपले होते. माझं वर्कआउट झालं.
म्हणून मी बनवते स्पेशल अशी माझ्या आर्याची आवडती वांग्याची भाजी.
त्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. मल्हार आज 5 वाजताच उठला मला वर्कआउट करताना. मी जवळ वर्कआउट करत होते आणि तो माझ्याजवळ खेळत होता. मग काय, वर्कआउट संपेपर्यंत तो गेला झोपून शांतपणे. मग जिथे झोपला मी तिथेच ठेवलं त्याला दुसऱ्या बेडरूममध्ये आणि मग मी स्वयंपाकाला लागले. मी वांग्याच्या भाजीसाठी भाजत होते शेंगदाणे, तीळ आणि खोबरं. केली होती भाजी बनवायला फायनली सुरुवात.
मल्हार उठला होता. वर्कआउट करत असताना तो शेवटी माझ्याजवळच येऊन झोपी गेला. मी ते वर्कआउट केलं आणि आर्या मल्हार इकडे झोपी गेला.
माझी चालू असताना भाजीची तयारी. बाई उठली होती, तिचा ब्रश वगैरे झाला. मग आता वेळ होती तिच्या चहाची, तर चहा बनवून द्यावा लागतो तिला. सकाळी बनवला, मग मी बनवायला घेतला मग चहा तिच्या आवडीचा.
हे काय चाललंय? चल तू माझ्यासोबत इकडे चल चल. पप्पा पप्पा पा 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 पा. लागला.
नाशिकची एकटी एकटी घ्यायला जाती तिला घ्यायला. आणि कशी आणशील तिला? डोक्यावर उचलून आणशील का? <laughs> कशी आणशील तिला एकटी एकटी? नाही, चॉकलेट नाही घ्यायचं आणि कुरकुरे नाही, दोन्ही नाही खायचं, समजलं?
आता आली होती आर्याची बेबी आणि आजी. आम्ही बघत होतो वाट त्यांची, त्या कुठे शोधत होतो, त्या पुढे होत्या बहुतेक. मग आम्ही पुढे गेलो.
भेटतील का? नो आर्या, जाऊ नकोस हा तू. बरं. या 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 या, आली आजी.
सरप्राईज. तुम्हाला ना आणि
येणार आहे, येणार आहे. निघलाय, एक तास झाला त्याला निघून.
आणि येतोय.
5-10 मिनिटाचा रस्ता आहे.
काय आधी?
अनुभव येतोय तुम्हाला घ्यायला.
अगं तो येतोय ना, मग आपण सर्दी झाली तर आता येते ना.
चला, एका जणाला तसंही रिक्षाने यावं लागणार आहे, त्याच्याकडे बॅग द्या. चला, इथून रिक्षा म्हणते. हा, हिला उचल, हिला उचल. मी घेते, सगळं घेते. चल.
काय आणलंय तुला दाखव. कर, कसं करायचं ते कर. तुला आवडलं?
फेवरेट काम काय आहे? इकडे बघ, मला मला सांग तू, तुला कोणती गोष्ट करायला आवडते?
उचक पाचक.
उचक पाचक. आपण करेंगे ना, आपण दोघी करणार ना. मला किशी दे, मला किशी. आय मला I love you बोल. I love you.
I love you.
I love you too.
हे आज पापा पापा बोलत होते. पाचक नको करू जा.
Mamma, मला हे घालव ना, घालव ना.
न जातो बेबी कडून घे घालून.
बेबी, बेबी,
ती बेबीच म्हणते तिला.
मी तुझी केस लावते केसांना. माझा पिल्लू. थांब.
त्याचं काही नसतं.
बेबी, तू पण डोळे बंद कर.
तू खा.
तू बंद कर बेबी, बंद कर.
आ मेरे को नको.
या या.
यार नको. तिची ताकद तितकीच आहे ना. मी वाजवते, दाखव तिकडे बघ, मम्माकडे बघ, मम्माला दाखव. तिची ताकद छोटी आहे ना, तिची ताकद नाही तर ती असं तिचं असंच वाजत. तू तुझं वाजव.
फडफडत नुसतं तिचं आहे. एक वाजतं का एक पूर्ण जात.
मुश्किलीने मुश्किलीने पडपड.
नाही ना, राईट हँडचं वर जाते ना बरोबर.
ठीक है, ठीक है, चलो अभी रख दो वो, साइड में रख दो वो, रख दो साइड में रख दो वो.
पडू दे काय. पडशील.
So cute my baby.
<laughs>
तुम्हाला पकड, तुम्हाला पकड, तुम्हाला पकड.
हे बघ किती भारी दिसतंय.
माहित नाही त्याची मम्मा कुठे. जेम्स.